माझ्या नाशिकपासून दिंडोरीपासून सुरुवात त्या ठिकाणी केली आणि ती सुरुवात केल्यानंतर अनेक मतदारसंघ गेले चार पाच दिवसामध्ये आम्ही घेतलेले आहेत. आज मी मालेगावमध्ये आसिफभाई शेख आपले माजी आमदार आहेत, त्यांचे वडील पूर्वी दहा वर्ष आमदार होते, माझ्याबरोबर सुनील तटकरे साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलं, परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुम तुमचं माझं काही चालत नाही. त्यांचं मध्ये दुःखद निधन झालं, ते आमच्या परिवारातले आहेत आणि मला काही अडचणीमुळे भेटता आलं नाही. आज अनायशा नाशिकवरून येताना मालेगावमध्ये लागणार होतं, म्हणून मी ठरवलं मालेगावमध्ये जायचं. मला नाशिक एअरपोर्टला उतरल्यानंतर माय माऊलींनो, मी उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकारी लोक भेटतात, पोलीस अधिकारी भेटतात, collector, S P, C O आणि बाकीचे आयुक्त हे लोक भेटतात. त्यांनी मला सांगितलं की ajit pawar, गुप्तचर विभागाने तुमच्या जीवाला वाढलेल्या धोक्याबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारच्या बातम्या समाजामध्ये चाललेल्या आहेत, तशा काही न्यूज मीडियामध्ये आल्यात. अशा परिस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमात विशेषतः जिथं मोठ्या संख्येने महिला असतील तिथं त्या ठिकाणी गर्दीमध्ये तुम्ही जाऊ नका, अशा पद्धतीनं मला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि विशेषतः ह्या गुप्त विभागाने गुप्तचर विभागाने सांगितलं की मालेगाव आणि dhule यासारख्या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला संभाव्य धोका असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. पण माय माऊलींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या जनते हो, मी स्पष्ट करू इच्छितो, माझ्या हातावर माझ्या बहिणींच्याकडनं बांधलेल्या या ज्या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही. माझ्या बहिणींचे आशीर्वाद, राखीचं सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही असं मला माझं अंतर्मन सांगतंय. प्रत्येक माणूस जन्माला आल्यानंतर कधी ना कधी तो माणूस त्या ठिकाणी जात असतो. जर माझ्या मायमाऊलींच्या कल्याणाकरता, माझ्या शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, माझ्या युवक युवतींच्या कल्याणाच्या करता काम करताना बहिणींनो, भावांनो, माझा जीव गेला तरी मला त्याची पर्वा नाही. गेल्या तेहतीस वर्षापासून मी या कारणासाठी स्वतःला समर्पित केलेलं आहे आणि मी ते करतच राहणार. जर हेच माझं भाग्य असेल तर माझा जीव या महान भूमीतील लोकांच्या आणि माझ्या बसलेल्या माय माऊलींच्या आणि मातांच्या सेवेत गेला तरी मी एक समाधान व्यक्त करीन. मी माझं भाग्य त्या ठिकाणी समजेल. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.